पुणेकर या आणि सुरुवातीच्या काळामध्ये इस्लामपूरचे आदमसाहेब इस्लामपूरकर यांच्या तमाशामधनं त्यांनी कामाला सुरुवात केली.
अहमदभाई गेले, अहमद अहमदभाई ना इस्लाम.
अहमदभाई ते त्यांच्या तमाशामध्ये कामाला सुरुवात केली आणि सत्तर नंतरच्या काळामध्ये हे दोन म्हणजे दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाबमामा यांनी कनातीतल्या तमाशावरती अक्षरशः रसिकांच्या मनावरती अधिराज्य केलं.
शिराळा रोड शिराळा रोड सरळ
त्यांनी एका मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं आहे गुलाबमामांनी की माझी कला लोकांना का आवडते, तर मी लोकांच्या भाषेत बोलतो.
सरळ यायचं आणि पुढं या.
म्हणजे लोकांना जे पाहिजे, लोकांना जे आवडतं ते लोकांच्या भाषेमध्ये आपलं म्हणणं सादर करणारे गुलाबमामा जे आहेत, त्यातलं एकच उदाहरण सांगतो फक्त की त्यांनी एक अशा प्रकारची बतावणी केलेली होती की हेमा मालिनी तमाशा बघायला जाणार नव्हती आणि मग धर्मेंद्र तिला विरोध करतो की तमाशा काय बघतेस म्हणून.
हां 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 रेडच्या अलीकडे म्हणजे मोठ्या इमारतीला तिथे या. हां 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 हां, रोडला दोन तीन मीटर आहे.
आणि धर्मेंद्राने विचार केल्यानंतर, विरोध केल्यानंतर गुलाब मामा आणि धर्मेंद्र ह्या दोघांची भांडणं आणि मारामारी. मग धर्मेंद्र हिंदी कसा बोलला असेल आणि मामा हिंदीत कसे उत्तर देत असतील, कल्पना करून बघा फक्त. या प्रकारची बतावणी त्यांनी सादरी केलेली होती. तेव्हा लोकांच्या भाषेमध्ये लोकांचे प्रश्न किती गुलाब मामांना अवघं त्रेपन्न वर्षाचं आयुष्य लाभलं, पण या त्रेपन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बोरगावचं नाव सांस्कृतिक नकाशावरती नेण्याची मोठी कामगिरी गुलाबमामांनी केलेली आहे. आणि मग आता प्रश्न असा आहे, गुलाबमामांना जाऊन एक्केचाळीस वर्ष झाल्यानंतर गुलाबमामांच्या बद्दलचं काही चालू आहे का? तर माझं असं म्हणणं आहे की बऱ्यापैकी काम चालू आहे. म्हणजे आता मुरली तात्या येत आहेत, पापा येत आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत. प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकरांनी एक दोन वर्षापूर्वी गुलाबमामांच्या वरती त्यांचे चरित्र लिहिलेलं आहे. बोलतो म्हणून सांगा, त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांनी चरित्र लिहिणं हे झालं त्यांचं लिटररी स्मारक, की हे म्हणजे स्मारकाचा पहिला टप्पा आहे तो, की त्यांचं लिटररी स्मारक आहे ते झालेलं आहे. दुसरं तुम्हाला सांगतो, आपल्या इथल्या भागातल्या लोकांना माहिती नसेल की पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यामध्ये बेल्हे नावाचं गाव आहे आणि तिथं वसंतराव जगताप, सागरभाऊचे वसंतराव जगताप अण्णा जे आहेत ते पूर्वी टेलरिंग काम करायचे. दत्ता महाडिकांच्या तमाशातली गाणी ऐकायचे. दत्ता महाडिकांच्या तमाशातले गाणी ऐकत ऐकत त्या कलाकारांना लागणारे ड्रेस शिवून द्यायचे. ते वडापच्या गाडीवर ड्रायव्हर होते आणि टेलरिंग काम करायचे. गाणी ऐकत ऐकत त्यांना अनेक गाणी पाठ झाली आणि पुन्हा त्यांनी एका ठिकाणी पन्नास हजार रुपये कर्ज मागितलं. ते अण्णाला कोण देना म्हणून अण्णाला स्वतःचीच पतसंस्था काढली. आज कोट्यवधी रुपयाच्या ठेवी असणाऱ्या पतसंस्थेचे अण्णा प्रमुख आहेत, पण अतिशय नम्र आहेत. अण्णांचं नाव मी एवढ्यासाठी सांगतो, गेली बारा वर्ष बेल्ल्याला ते तमाशा महोत्सव भरवतात तीन चार दिवस. तो पण असा आहे सागरभाऊ तमाशा महोत्सव, राज्याच्या कानाकोपऱ्यातनं येणाऱ्या सर्व माणसांचे राहण्याची, जेवणाची आणि मुक्कामाची सगळी सोय ही चहा नाश्त्यासहित चार दिवस करतात, पंचवीस तीस लाख रुपये खर्च करतात. तर त्या वसंतांनी स्टेजवरती चार दिवस दोनच फोटो असतात. पहिला फोटो आहे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि दुसरा फोटो आहे तो गुलाब बोरगावकर. म्हणजे गुलाब बोरगावकरांच्या स्मृती जपण्याचा प्रयत्न होतोय का, तर शंभर टक्के होतोय. गेल्या वर्षी ज्या वेळेला या हॉलचं काम सुरू झालं त्यावेळेला सदाभाऊंच्या बरोबर माझी चर्चा झाली की ह्याला नाव कुणाचं द्यावं, तर मी भाऊंना सुचवलं की बहुजन समाजातला तळागाळातला गुलाब बोरगावकर हा आपला कलावंत आहे, त्याचं आपण नाव देऊया. आणि एका मिनिटाच्या आत भाऊनी सांगितलं फरशी तयार करायला टाकलेली आहे सागर भाऊ, सगळ्यांना घेऊन या म्हणून. तसंच फोटो देताना सुद्धा भाऊना म्हटलं, भाऊ अठरा तारखेला कार्यक्रम घ्यायला पाहिजे. भाऊ म्हणले मी नाही येत. तर म्हणलं अहो अठरा तारखेला स्मृतिदिन आहे, स्मृतिदिन आहे, मी नसलो तर तुमचा दुसरा भाऊ आहे म्हणून सागर भाऊला घ्या आणि तो कार्यक्रम करून टाका. तेव्हा या कलावंताच्या स्मृती जपण्याचा प्रयत्न पुस्तक हे लिटररी स्मारक आहे, पण संस्थात्मक पातळीवरती आपल्या युनिटमधल्या एखाद्या शाखेला नाव देण्याचा पहिला मान जो आहे तो सदाभाऊ खोतांच्याकडे जातो आणि त्यांनी हे नाव दिलेलं आहे. तेव्हा आता आपण सागरभाऊ तरुण पिढीमधले आहेत, चंद्रशेखर तरुण पिढीमधला आहे, ह्या नव्या पिढीकडे हे काम आहे की आपली ही जी पारंपरिक अशा प्रकारची लोककला आहे तिच्या मागे आपण जेवढी ताकद उभा करता येईल तेवढी ताकद आपण उभा करण्याचा प्रयत्न करूया असं ह्या निमित्तानं सांगतो. आणि ज्या वेळेला वक्तृत्व नावाच्या माझ्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, ज्यावेळेला एकूण पाच सहा माणसं बोलणार असतात त्यावेळेला कुठल्याही माणसानं अर्धा मिनिटापेक्षा जास्त बोलू नये. माझे सहा सात मिनटं ऑलरेडी झालेली आहेत, त्यामुळे आणि बायकोनं माझ्या खिशामध्ये एक चिठ्ठी ठेवलेली आहे, त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं आहे KISS, K I double S. तुम्हाला वाटतं की त्याचा अर्थ तसा नाही, त्या किसचा अर्थ असा आहे तुम्ही जेव्हा केव्हा भाषणाला जाल त्यावेळेला keep it short and sweet. धन्यवाद.